प्रशासन राज्याने कारवाई पूर्ण करेल हे मला मान्य आहे, चला तुम्ही विश्वास सुद्धा आहे. पण साहेब मी ह्याच्या आधी तुम्हाला भेटलो त्यावेळेला मी सुद्धा सांगितलं की मी मुद्दे निहाय तुम्हाला बेसिकली दिलेले, आता थोडेच मुद्दे बाकी आहेत. मग तसं तुम्ही मला लेखी अवगत करा की बाबा 8 दिवसात, 2 दिवसात किंवा 15 दिवसात किंवा आम्हाला 2 महिने 3 महिन्याचा अवधी लागेल त्या गोष्टीसाठी सर्व. कारण सर्क्युलेशन साहेब आता जो निसरण करायचं आहे 90 दिवसाच्या आत, मी काल तुम्हाला शासन परिपत्रक दाखवलं, त्याचं तुम्ही आस्थापना विभागाचे प्रमुख म्हणून तुम्हाला त्याचं सर्क्युलेशन काढायचं आहे. मी इतर सर्क्युलेशन काढले, मी तुमचे आभार व्यक्त केले, मी तुमचं अभिनंदन केलं महानगरपालिकेचं, तसंच तुम्हाला त्याचं सर्क्युलेशन तुम्हाला काढायचं होतं.
तो काय मुद्दा आहे, म्हणजे काय अंदाज, यांचं म्हणणं बरोबर आहे का?
नाही नाही, ते म्हणतात ना किती मुदती, ते आपण खालच्या उत्तरात पण म्हटले जे जे 8 दिवसात आहे ते 8 दिवसात. ज्याला ज्याला म्हटलं ना, दाखवा ना त्यांना,
नाही ना, ते हे दाखवा ना मला जरा.
नाही नाही नाही, अजून 90 दिवसाचा हे बोलते ते रास्ता आहे का असं?
दाखवा. नाही नाही, हो ना, तर त्याच्यावरती सर्क्युलेशन काढायचंच आहे ना, आम्ही कधी नाही म्हटले तुम्हाला, ते
हां,
साहेब तुम्ही नाही म्हणत नाही आणि तुम्ही काढतही नाही आहे ना.
काढायचंच आहे ना. अहो तुम्ही आता मला सांगा, काल संध्याकाळी नाही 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 नाही, काल संध्याकाळी आलो आणि आज संध्याकाळी आलो, याच्यामध्ये किती दिवस गेले, किती दिवस गेले तुम्हीच मला सांगा ना.
म्हणजे स्वल्प तास गेले
आता तुम्ही जर मला वेळ द्या तर मला चांगल्या क्वालिटीचं मला जर करायचं असेल, हे जर थातूर मातूर काहीतरी करायचं असेल तर करून काय उपयोग आहे?
नाही, ते एकदम थंपे एकदम क्विक पाहिजे
करायचं असेल मी यांची पण मदत घेणार आहे, यांची पण मदत घेणार आहे, धर्मराजांची पण, तुमची पण मदत घेणार आहे, होलमची पण मदत घेणार आहे, सगळे मित्रच आहेत माझे.
आता आणि माझे बाकीचे जे बेसिक मुद्दे
तुम्हीच मला सांगा, तुम्ही जे ऐका, अहो घनसार, काल संध्याकाळी याच वेळेला आपण इथे होतो, आज पण इथे आहे, याच्यामध्ये किती कालावधी गेला की सर्क्युलेशन काढायला? बरं आज काय सुट्टीचा दिवस आहे का? तर आज दिवसभर काम पण चालू आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही पत्र काढली, ते पण त्यांना मी दाखवली.
मुख्यमंत्र्यांची.
ते आता फायनल करून जर करायची क्वालिटीमध्ये तर यांची मदत घेऊनच मी काढणार, तर सगळ्यांची मदत घेऊनच काढणार, कारण शेवटी हे शहर तुमच्या लोकांचं आहे.
हा मग त्याच्यासाठीच आम्ही करतोय ना सर.
मग मी करणार ना, मग नाही हा हे नाही हा शब्द माझ्याकडून आलाच नाही आणि येणार पण नाही, कारण नाहीच ना. मग तुम्ही असे हसू नका, हसून काहीच होणार नाही. हे जे लोक बसलेले सुशिक्षित आहेत आणि हे मी ज्ञानान ते मला त्यांची मदत घेऊनच आम्ही काढणार.
नाही नाही, आहे ना, आहे ना.
धर्मराज पण सकाळी आले, दुपारी आले, त्यांची मदत घेऊनच आम्ही काढणार आणि ते चांगल्या क्वालिटीचं काढलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही शाब्दिक कुठेही काही खोट निघालं नको.
पहिला जो तुम्ही पत्र दिला तो योग्य होता, पण आता जे पत्र तुम्ही इनडायरेक्टली सर्व म्हणजे हे करतात आहे पूर्व, मग इथे माझे जे मुद्दे होते मी बेसिकली जे काही मान्य केले आणि काही मान्य नाही केले, मग त्याचा इथे उल्लेख करायला पाहिजे होता ना साहेब.
<clears throat> हां,
अरे ते आहे ना, दिले ना तुला
ते
अहो केलेलं आहे
ते.
वेगळा आहे ना, तो वेगळा आहे तो.
त्याच्यामध्ये तुम्हाला ऑफिस मला
ते कसं माहित आहे काय, ते एकाच
दिले ना तुला.
तो
ह्याच्यात दिलं
जे उत्तर दिलं
आहे ना, तुला दिले ना ते.
हा ते दिलंय.
ते दिलंय,
ते तर आहेच ना.
दिलंय ना,
त्याच्यावरती हे फक्त कव्हरिंग
हे फक्त तुम्हाला पत्र आहे.
हे फक्त तुम्हाला फक्त दिलेलं आहे
लेटर, विनंतीपत्र,
हा, असं ते
एवढ्यासाठी.
त्याच्यावरती कव्हरिंग लेटर आहे हे.
तोच विषय.
त्याच्यातला ज्या ज्या मुद्द्यांवरती कायदेशीर सल्ला आम्हाला घ्यायचा आहे ते आम्ही घेऊ. MPDAचा मुद्दा समजला, सर्क्युलेशनचा मुद्दा तुमचा जो आहे ना तो मी आता ते संबंधित उपायुक्त दिवे मॅडम त्यांच्याशी पण दुपारी चर्चा केली, ते पण म्हणाले प्रभाग समितीमध्ये लोक हक्क सेवा संबंधीचे बोर्ड लावले, मुख्यालयात लावले होते, पण तिथे रिपेरिंगचं काम चालू आहे म्हणून काढले होते, ते लावणार. एक जनमाहिती अधिकारी प्रथम अभिनय लावायलाच पाहिजेत, याच्याबद्दल मी पण आहे. म्हणून त्यासंबंधी त्या मला म्हणाले की मी पुन्हा एकदा देतो त्याच्यावर. प्रत्येक प्रभाग आणि मुख्यालय प्रत्येकाला खाली असेल इकडे किंवा प्रभागात जनमाहिती अधिकारी कोणतं पद आहे, बरोबर आहे, प्रथम अपील अधिकारी कोणतं पद आहे, हे लावायलाच पाहिजे. मी पण जातो गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये असतात ना तिथे, इथे पण लावायलाच पाहिजे ना. तर हे नाही हा काय भाग आहे त्यातला, करायलाच पाहिजे, ते करायलाच पाहिजे. पण आता एवढी लोकं तुम्ही जर चांगली लोकं जमवता आणि यांची मदत मी घेऊन जर चांगलं काम करतोय तर तुम्ही मला प्रत्येक वेळेला हे बोलणार का?
नाही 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 नाही, प्रत्येक वेळेला नाही.
म्हणजे काय, बरोबर आहे ना?
नाही नाही, मी तुमच्या हे नाही करत साहेब.
मी करणार म्हणून सांगितलं, करणारच आहे. मग तुम्ही कसं जाणार? काल संध्याकाळी आलो आणि आजच्या दिवसामध्ये तुम्ही एका दिवसामध्ये सांगणार की सर्क्युलेशन काढा, चुकीचं कसं
नाही होऊ शकत ते, बरोबर आहे त्यांचं पण.
वेळ लागेल, वेळ, बरोबर वेळ लागेल ना.
काढणार, चुकीचं कसं काढणार?
त्यांना वेळ द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
हे रे, वेळेचा प्रश्न नाही आहे, चुकीचं कसं काढणार ते पण तुम्ही, अरे तुम्ही हे राहून गेलं, हे नाही घेतलं, असं नाही आहे, असं काही नाही आहे.
ते कसं सिस्टम मध्ये करतील ना पूर्ण.
ते काढण्याची एक पद्धत आहे, ते काढण्याचा एक नमुना आहे, ते काढण्याची एक भाषा आहे, त्यातच काढलं गेलं पाहिजे. वाटेल तसं कुठल्याही भाषेत नाही करता येत आपल्याला. उलट चांगलं प्रभावी केलं तर लोकांना पण समजेल आणि त्या अधिकाऱ्यांना पण समजेल की त्यांनी ते काढायला पाहिजे होतं आणि काढलेलं नाही, असं आहे.
साहेब. हा ठीक आहे, हा तुम्ही मला मुद्दा शाश्वतता दिली. आता जनमाहिती अधिकारी जो विषय होता तो कसा नाही तुम्ही हे करणार जनमाहिती अधिकारी, कारण त्याच्यामध्ये मी सांगितलं की नगर रचना विभागाला
मी ते पण त्याची पण रफ टिपणी आत्ता तयार केलेली आहे, ती फायनल झाली नाही कारण दुपारपासून VC चालू आहे मंत्रालयाची, कमिशनर साहेब पण होते, हे सगळे लोक आलेले तेव्हा पण चालू होतं, VC चालू होती, त्यांना पण माहिती आहे.
हो, मुख्यमंत्र्यांची विषय.
त्याच्यामुळे आम्हाला हे कमिशनर साहेब VCला बसले की आम्हाला बसायला लागते तिथे, कळलं. आता उद्याचं पण सांगतो, उद्या SRAची मोठी मिटिंग सकाळी 11पासून आहे, पण आम्ही हे काम करणार बसून, मी जे राहिलेलं आहे ते, आणि मी होलम साहेबांना आणि खेतले साहेबांना सुद्धा आणि जे कोण आहेत त्यांना सुद्धा मी फोन करणार आहे की माझं जर झालं असेल तर येऊन तुम्ही तपासा. हे पण मी फक्त केलं मी यांच्या सल्ल्यानेच केलेलं आहे.
असं आहे. तर माझा तर मूळ हे माझा आहे की तुमचा उद्देश चांगला आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये आम्हाला यांच्यामार्फत सहकार्य करा, तर आपण करू ना.
मी साहेब, जे आता जे प्रभात समितीमध्ये जे अनधिकृत बांधकाम आहेत, काही विषय आहे, त्या दोन प्रभात समिती ई आणि बी तुमच्याशी निगडीत आहे, बाकी वालीव आणि डी आहे, एफ आहे.
एफ तर
मग ह्यांचं कसं काय तुम्ही हे करणार?
त्यांचंही मी सांगितलं, त्यांचे दीपक सावंत म्हणून आज इथे आले होते उपायुक्त, त्यांनाही मी सांगितलं की आम्ही उत्तरं दिली त्यांना, परंतु त्यांना ते पटलेली नाही आहे.
हां,
तर मी त्यांनाच पत्र देणार आहे आता उपायुक्तांना की संबंधित प्रभाग समितीच्या कार्यालयांना यांना जाऊन ते त्या परिस्थिती पुन्हा एकदा सांगा, पटवून द्या की ही कारवाई झाली म्हणून. जर ही कारवाई 100% 100% पण सांगायलाच पाहिजे ना.
त्याची मला प्रत अवगत करायला लागेल,
ते म्हणतात तोडलं तर त्यांनी दाखवायलाच पाहिजे, दाखवायलाच पाहिजे.
दाखवायला पाहिजे.
मग मी कुठे नाही म्हणतोय, तर करा. पण हे हा विभाग माझा नाही, तरी पण मी त्याच्यावर काम करतो आहे. दुसऱ्यासारखा असता तर बोलला असता हे तुमचे मुद्दे आहेत, तुम्ही त्यांना परस्पर कळवा.
साहेब बघा, मी त्याही वेळेला बोललेलो होतो की तुमचा विभाग नाही आहे, मला मान्य आहे, पण वसई विरार महानगरपालिकेची तुम्ही उपायुक्त आहात.
म्हणजे काय
आणि दुसरी मेन गोष्ट, आस्थापना विभाग जर एखादा अधिकारी कर्तव्य पालनात कसूर करतोय तर त्याची आम्ही तुमच्याकडे तक्रार केल्यानंतर तो तुम्ही त्याला शोकॉज नोटीस इश्यू करू शकता.
करणार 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 ना, करणार. आम्ही तरी नाही म्हटलेलं नाही, करू ना, करणारच 100% करणार.
मग त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना त्या बाबतीत
म्हणून मी तुम्हाला म्हणतोय, अनधिकृतच्या बाबतीमध्ये काही जरी असलं, त्यांनी जर का चुकीची माहिती दिली असेल त्याच्यावर पण कारवाई करू आपण, असं काहीच नाही आहे.
आणि तसं आयुक्तांनी पण आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही निदर्शनास आणून द्या, त्या लोकांची नावं सकट द्या मला,
सांगितलं ना, हां हां एकदम
ते बोलल्या नावं द्या ते.
आपण बसूया.
नावं द्या.
नावं द्या बोलले आहेत ते लोकांची पण.
आम्ही नाही कोणालाही, आयुक्त कोणालाही चुकीच्या बाबीला पाठीशी घालत नाही.
प्रत्यक्ष आयुष्यभर बोलले आम्हाला भेटा, नावं द्या आणि काय हां.
आयुक्त स्वयं स्पष्ट आहे.
सो
आयुक्तांच्या बाबतीमध्ये डाऊट घ्यायला काही स्कोप नाही आहे. असं आहे.
हे आश्वासन आम्हाला पण त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही या, नावं पण आपल्याला समजले पाहिजे ना.
चांगल्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, तर चांगल्या गोष्टी आहेत, केलंच पाहिजे. आज तुमच्यासाठी ही लोकं माझ्याकडे येतं हे माझ्या संबंधात नाही, पण त्यांना हे कळते की बाबा हे मुद्दे पण चांगले आहेत आणि आम्ही पण काम करणार आहोत. नाहीतर कशाला मी भरभरात दुपारी पण म्हटलं, जर तुम्हाला असं वाटलं असतं की बाबा मी नुसतं कशाला तर तुम्ही त्याला माझ्या चर्चाच नसती केली.
म्हणजे आम्ही पर्टिक्युलर ह्याच विषयावरती अवलंबून आहे की लोकहितार्थ जे विषय आहे, एखाद्याचा एक मोठा एकच विषय नाही आहे ना.
लोक नाही नाही झालेलं आहे. ते आपल्याला करायचं तर करायचंच आहे, त्याला काही वादच नाही आहे.
बरोबर.
त्याला उलट या निमित्ताने एक चांगलं झालं, काय माहिती आहे का, आपल्याला जे करायचं आहे आणि तुमच्या लोकांची मी मदत घेऊन करणार करणार 100% हां,
आणि तुझी मदत लागणारच, तुझे मुद्दे त्यांना पटवून द्यावे लागणार आहेत की बाबा रे काय होतं आणि असं
नाही, पण माझे माझे मुद्दे आहे ना.
तुमच्या एकट्याचीच नाही, तुमची पण लागणार आहे.
नाही नाही, सर्वांचीच मदत घ्या, पण मला अवगत करा, काय आहे ते मला माहिती पडलं पाहिजे ना.
अहो करायलाच लागणार आहे अवगत.
हां
ही पद्धत इकडे नाही आहे अवगत करण्याची, ती झाली पाहिजे.
हां, कारण साहेब तुम्ही माझ्यापेक्षा खरोखर तुम्ही खूप ज्येष्ठ आहात, तुमचा अभ्यास तगडा आहे आणि तुम्हाला दप्तर दिरंगाई कायद्याची तरतुदी सुद्धा माहिती आहे
ते आता अवगत करायची होईल.
ठीक आहे ना, करूया ना, चांगलं आहे.
की सक्षम प्राधिकारी जर स्वतः लिहून देतोय तर त्याची जबाबदारी लवकरात लवकर उत्तर देण्याची पण असते.
मला अत्यंत मला हे मुद्दे आहे ना दिशा मला मान्यच आहे, काय भागच नाही आहे काही, फक्त तो करायला वेळ लागतो.
हां.
तुम्ही एका दिवसामध्ये माझ्याकडून ही अपेक्षा करू शकत नाही.
नाही नाही, मी अपेक्षा नाही, पण माझं म्हणणं होतं असं होतं की मला एक ठराविक दिवस द्या की आम्ही 3 महिन्यात ते सर्क्युलेशन काढू, परिपत्रक काढू.
हा, चांगल्या क्वालिटीचा ते दिले तुम्हाला. मी
तो परिपत्रक माझ्या एकट्यासाठी नाही आहे.
उत्तरामध्ये मी तुम्हाला काही काही ठिकाणी ते दिवस पण नमूद केलेले आहे, बरोबर आहे.
हां,
आणि हे पण आहे ना, मी किती पण म्हणू दे, त्याच्या आधीच हे होणार, काढायचं आपण.
ठीक
चला या, हो घ्या.
आणि यांनी पाठपुरावा करून साहेब, पण आपण पाठपुरावा आपण पण करायला पाहिजे ना.
नाही करा ना, पाठपुरावा करायचा ना, पण वादाला वाद आणि म्हणजे केवळ वाद घालायचा म्हणून विरोध असं नाही करायचा.
हा.
ते पण या आता पण आमचा वेळ बघूनच करावं लागतं ते, असं आहे. ते करायचं आपण, आपण करूया.
आणि सावंत साहेब पण बोलले आहेत भेटा म्हणून.
मी माझं म्हणणं काय आहे, पुढच्या 8 दिवसामध्ये आपण मॅक्झिमम काम करून टाकूया.
बोलले बोलले करणार बोलले, तर आता काय अजून मान ठेवा
हो, सावंत साहेब पण बोलले.
ठीक.
आता त्यांचं.
त्यांचा पण मान ठेवा आणि जे काय असेल ते, आणि ते चांगलं आहे आपल्या शहरासाठी, विकास
हा, एवढं.
चांगलं आहे ना.
झाला लोकांसाठी पण आहे.
सावंत साहेब बोलले भेटायला.
आणि काही लोकांना नवीन बुद्धी माहिती पडली आहे.
ते मोहन संकेची निलंबनाची ऑर्डर तुम्ही बोलत देतो मी ते.
ठीक आहे, आधी हे घ्या, ती ऑर्डर आणलेली आहे मी, ती पोच द्या आणि पोच देऊ
ते उद्या देतील तुम्ही.
सगळे पेपर तुझ्यासाठी आहेत ना?
नाही.
नाही ना?
हा, मग काहीच नाही. तिथे पण मला लिहून दिलं आणि मला दिलीच नाही कॉपी.
अहो ही यांचीच तक्रार आहे, ही
त्याची तक्रार घेत का?
मला कॉपी पण दिली नाही.
यांचीच तक्रार आहे. अहो ही तुमचीच तक्रार मी घेऊन आलो आहे, तुमचेच पेपर आहेत सगळे.
अरे हा, पण संकेतचा लेटर तुला आहे ना?
मी पाहिजे तर घ्या, एक झेरॉक्स काढलेले आहे मी, तुमचीच तक्रार आहे ती.
सगळे त्याच संदर्भातले पेपर आहे.
अहो, माझी तक्रार नको मला, मला ती निलंबनाची ऑर्डर पाहिजे होती
मग देतो ना, आहे ना,
ठीक आहे ना त्याच्यात,
परमपत्र
आहे ना, पोच दे मला, मी देतो तुम्हाला.
आहे ना त्याच्यात,
दिली तर बोलले जरा, म्हणजे काय सारख्या
आहे ना त्याच्यात, आहे ना. अरे त्याच्यावरती चर्चा
पण माझ्या
पद्धतीप्रमाणे पोच द्यायलाच पाहिजे.
केली बाबा.
आवडती साहेब तुम्ही आहात हा, हेही सांगतो.
हा
हा.
विषय सही दे.
हे पण घ्या व्हिडिओमध्ये.
आवडतं म्हणजे हुशार आहेत ते.
काय आहे विषय?
आता डिपार्टमेंट नाही तरी पण आलेत ते.
नाही, मेहनत आहे. अरे आज तर काय वेळच नव्हता, पण तुझ्यासाठी आयुक्तांनी आम्हाला हात घेतलं होय.
नाही अजिबात नाही हो.
हा,
हा.
आयुक्तांनी साहेब
आयुक्त आज आतमध्ये घ्यायला नव्हतं.
बळजबरी VC मध्ये घेतले, VC मध्ये VC घेतले.
मुख्यमंत्र्यांची विषय असताना लक्षात ठेवायचा काय, बरोबर? मुख्यमंत्री साहेबांची विषय असताना पण आयुक्तांनी यांच्या मुद्द्यामुळे आपल्याला आज घेतलं.
नाव घेऊन
हो, बरोबर ना?
काय आपला कोणाचा मुद्दा होता काय?
खरोखर डायरेक्ट नाही देणार ते.
आपला मुद्दा नव्हता.
या या.
जर मोदी का हमारा भी
हे तू काय?
साहेबांनी आठवण करून दिली मी बांधायची. साहेब बोले फक्त लाईटीचा साहेब फॉर होतील, त्याला पर्सनली जाऊन भेटू.
हा
बस ते बोलले ना त्याला, त्यांच्या लक्षात आलं आहे की लाईटचा विषय काय आहे तो.
इथून लाईट घेऊन जरा
ते द्या यांना
MSCB इथे अवेलेबलच
ते आपण मागणी
हो साहेब इकडे
नाही आहे.
करू लेटर.
हा, या या या.
आता जरा फोटो बिटो घ्या जरा. हे ग्लासमध्ये
त्याला पाजावं द्या.
पाजा पाजा.
रंग दिसू दे, रंग व्यवस्थित दिसला पाहिजे, तर वेगळाच काय.
हा, फोटो घ्या. हो ना.
रंग रंग
चला चला घ्या व्यवस्थित. अरे वा, छान छान
चला, छान छान, thank you.
घ्या, ठेवून टाका.
पण साहेब, लोकहितार्थ मुद्दे आहेत आणि ह्या गोष्टीचा खरोखर
पुढे पुढे
अहो मी कधी नाही म्हटलेलं आहे, मी ते माझ्याकडे नेहमी येतात म्हणून मी बोललो वादासाठी वाद नाही, विरोधासाठी विरोध नाही, चांगली कामं केलीच पाहिजे.
पाठपुरावा करणं, कारण अशी लोक नाही आहेत स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी करतात. आणि ह्याने जो मुद्दे उचलले ते रास्त आहे आणि शहरासाठी
सर्वांचे काम पाठीमागून करा.
सगळ्यांचं येऊ दे, सगळ्यांचं.
कामं होणं फार गरजेचे आहे.
हो घ्या व्यवस्थित.
इधर से निकालना फोटो इधर आना.
ये असर है ना रवि क्रॉस.
हा बरोबर.
धन्यवाद. हे का ठेवलंय, घ्या ना,
घे घे घे.
साक्षीदार आहे तेवढे.
घ्या घ्या.
अजून पाहिजे का?
नाही नाही, नको. हो गया क्या?
पहिला माणूस
हे घे रे, थोडा घे तू, तू पण सोडून घे.
दोन्ही मिळाली.
मला पत्र नाही दिलं.
ते परत रिटर्न
उपोषणचं मी हे केलं ना.
तुम्हाला एक हा, एक द्या त्यांना.
माझी आहे.
ते पण आहे.
त्याला जोडून.
ठीक आहे.
Okay sir, thank you sir. तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आमच्या
या सगळ्या आदेशाला आपण जास्तीत जास्त खूप चांगल्या लोकांचं सहकार्य
लढण्याचं बळ दिलं परत.
नाही,
लढण्याची वेळ येईल हो.
पण बरीच सुधारणा झाली.
नाही, केलं केलं.
आम्ही ज्यावेळेला एमसीबीच्या साहेबांची ओळख करायचो नागरिकांना, बरेचसं इथे मोठ्या गोष्टी आहेत, हे आम्हाला पण सांगितलं होतं, पण हा सर्व लढण्यासाठी आमची ताकद नसते, त्याला युनिटी पाहिजे.
तुम्ही त्यांना भयपट.